आपल्याबरोबर शिवसेनेचे नेते pratap sarnaik आहेत की ज्यांनी आता मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना या संदर्भात एक महत्त्वाचं पाऊल राज्य सरकारला उचलायला भाग पडलंय. अ, सरनाईक साहेब, नेमकी योजना काय आहे आणि हा एक निवडणुकीचा कार्यक्रम म्हणून याच्याकडे पाहिलं जाणार आहे की ही धोरणात्मक योजना
बघा, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्याच आदरणीय मुख्यमंत्री दोन वर्षाचा कार्यभार पूर्ण करतील. मी गेल्या दोन वर्षापासून त्यांच्याकडे पाठपुरावा करत होतो की सर्वसामान्य गरीब घरातील आमचा आई आज आई वडील किंवा आई, काही आजी आजोबा त्यांची मनातली इच्छा असते की आपण तीर्थयात्रा करावी, चार धाम करावी. काही मुस्लिम असेल तर अजमेरला जावं, ख्रिश्चन असेल तर आपण वेलंकनीला जावं किंवा इतर ठिकाणी जावं. त्याचबरोबर आमचे काही जैन धर्मी असेल त्यांच्या तीर्थक्षेत्रामध्ये जावं, अशा प्रत्येकाची इच्छा असते. आमचे हिंदू धर्मी असतील तर ते म्हणतात चारधामची यात्रा असू द्या, आम्हाला बद्रीनाथ, केदारनाथ, रामेश्वर किंवा आम्हाला राम मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे अयोध्येला जाऊन, अशा प्रकारची भूमिका असते. परंतु खिशामध्ये पैसे नसल्याकारणानं, आर्थिक चणचण असल्याकारणानं जर मनुष्य जन्म मिळाला तर चार धामाची यात्रा केल्यानंतर पुण्य मिळतं, असा जो मतप्रवाह प्रामुख्याने हिंदू धर्मियांमध्ये आणि अनेक धर्मांमध्ये तसा मतप्रवाह असतो. परंतु आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने त्यांची जी इच्छा असते ती इच्छा अपूर्ण राहते. कित्येक आम्ही ज्येष्ठ नागरिकांना बघितलंय, अरे बाबा माझा आता शेवटचे क्षण आहे परंतु मला कुठल्याही देवाचं दर्शन झालेलं नाही, असं म्हणता म्हणता ते आपला देहत्याग करतात. त्यामुळे अशी परिस्थिती आमच्या महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नागरिकांवर होऊ नये यासाठी मी आज मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा ह्या संदर्भात लक्षवेधी आणली होती सभागृहामध्ये चर्चेला. आणि मला अभिमान वाटतो की श्रावणबाळ तर हल्ली कुठे दिसत नाहीये, परंतु हा आधुनिक श्रावणबाळ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेबांनी ज्या पद्धतीने योजना जाहीर केली आणि ताबडतोब त्यावर अंमलबजावणी करण्याचे आदेश संबंधितांना दिले, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. एक गोष्ट नक्की की राज्याच्या तिजोरीवर त्याचा भार होणार आहे, परंतु एकत्रितपणे सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन जायचं नाहीये. किमान दहा हजार लोकांना जरी वर्षातून एकदा घेऊन राज्य सरकारच्या माध्यमातून गेलं आपण तरी सुद्धा थोड्या थोड्या लोकांना आपण तीर्थयात्रेचं ह्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे हा जो निर्णय आहे तो घेऊ शकू. आणि त्यामुळे मी अभिनंदन करतो राज्य सरकारचं, अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी आज केलं.
अ, तुम्हीच अ, दहीहंडीच्या साठीचं मार्केटिंग केलं, दहीहंडीसाठीचा जो उत्सव आहे तो लोकप्रिय करण्यामध्ये तुमची एक महत्त्वाची भूमिका होती. आत्ता ज्या वेळेला ही तीर्थक्षेत्र योजना आहे, सरकारी धोरणात्मक पातळीवर ही किती टिकू शकेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, टिकणारच आहे. काय त्याच्यामध्ये नवीन काय आहे? आम्ही बघा अनेक आमदार, म्हणजे मी नावं घेतो, आमचे प्रकाश सुर्वे आहेत, आमचे राम कदम आहे, अनेक राज्यातले आमदार आहेत की जे ह्या आमदार असताना सुद्धा तीर्थ दर्शन योजना दरवर्षी करत असतात. काही नाही, उलट आमच्यासारख्या जर लोकांवर काही जबाबदारी दिली तरी ही योजना प्रत्येक आम्ही अंमलबजावणी करू शकेल. परंतु काय होतं की आम्ही काही तयारी करत असताना रेल्वेचं time टेबल, रेल्वेचं वेळापत्रक, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था वगैरे असे काही प्रश्न निर्माण होतात. परंतु राज्य शासनाच्या वतीने दिलं तर अतिशय कमी खर्चामध्ये त्या योजनेची अंमलबजावणी होऊ शकेल. त्यामुळे राज्य शासनाचं मी परत एकदा अभिनंदन करतो.
मुख्यमंत्र्यांना काही मंडळी जी राजकारणातली दाढी बाबा असं म्हणत होते, आज त्यांचं वर्णन ठाण्यातल्या अनेक होर्डिंगवर बुलडोजर बाबा असं करण्यात आलंय आणि त्यामध्ये तुमचा मतदारसंघ हा सगळ्यात आघाडीवर आहे की जिथे खूप मोठ्या प्रमाणात हॉटेल, पब्स आणि इतर सगळ्या गोष्टी
माझ्या मतदारसंघातल्या जनतेनं मला फोन करून सांगितलं की साहेब, राज्य के मुख्यमंत्री बहुत अच्छा निर्णय ले रहे, अ, तुम्ही त्यांचं अभिनंदन करा. आणि त्यामुळे मी अभिनंदनाचे होर्डिंग आणि पोस्टर माझ्या मतदारसंघात लावले, कारण हे ड्रग्ज माफियांना नेस्तनाबूत करणं गरजेचं आहे. आजची तरुण पिढी, चौदा पंधरा सोळा वर्षाचे हे तरुण तरुणी जर ड्रग्जचं सेवन करत असतील आणि स्वतःचं आयुष्य बर्बाद करत असतील तर ह्यांना नेस्तनाबूत करणं, जे ड्रग पेडलर आहे, जे ड्रग माफिया आहेत, जे ड्रग सप्लायर आहे त्यांना पूर्णतः नेस्तनाबूत करून त्यांना जेलची हवा खाऊ घालण्याचं काम या राज्य शासनाचे मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब करतायत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ओवळा माजिवडा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात पब आणि क्लब्स, त्याचप्रमाणे रेस्टॉरंट, हायफाय रेस्टॉरंट यांची निर्मिती गेल्या काही वर्षात झालेली आहे. पण हे सगळे पब्स आणि क्लब्स हे राजकीय आशीर्वादामुळेच बनवण्यात आल्याचं आपल्या लक्षात येत आहे. आता तोच राजकीय आशीर्वाद नेमका काढून घेतला जाणार का आणि दाढी बाबाचा बुलडोजर बाबा हा किती वेळ ठाण्यामध्ये काम करणार हे येणारा काळ ठरवणार आहे. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.